पनवेल नवी मुंबई प्रिंट आणि डिजिटल पत्रकार संघातर्फे पनवेल परिसरातील गरीब गरजू विद्यार्थी आणि नागरिकांना 33 सायकलचे वाटप ऑगस्ट 15 रोजी करण्यात आले. यावेळी अनेकांनी या उपक्रमाचे विशेष कौतुक केले. यावेळी रामदास शेवाळे, जिल्हाप्रमुख सईद मुल्ला, माजी नगराध्यक्ष प्रीतम म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते प्रथमेश सोमण, सेन महानगर प्रमुख पनवेल डॉक्टर गिरीश वणे, मंगेश परुळेकर, ओरियन मॉलमालक हर्षला तांबोळी, उद्योजिका मुख्य वितरक सदाशिव बिराजदार, ॲड मनोहर सचदेव, गोरखनाथ पोळ, पत्रकार संघटनेचे अध्यक्ष मयूर तांबडे, उपाध्यक्ष समीर वेशवीकर, सचिव दीपक घरत, दीपक जगे, अशोक गोरडे, रमेश भोळे, दीपक कांबळे, मिलिंद खारपाटील, पंकज तांबडे यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जे सायकल वाटप म्हणजे मी राजकारणात बघितलंय की विविध पक्षातून हे सगळे उपक्रम करत असतात, परंतु पत्रकार संघातर्फे असा कार्यक्रम होणं म्हणजे खरोखर कौतुकाची गोष्ट आहे. एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी देखील झाल्या पाहिजे, कारण शेवटी कुठलाही कार्यक्रम करताना अडचणी असतातच आणि जो काम करतो त्यालाच अडचणी असतात, जो काम करत नाही त्याला अडचणीच नसतात, कारण तो कामच करत नसतो. त्यामुळे तुम्ही खरोखर हे खूप चांगलं कार्यक्रम हे करताय आणि आजच्या या अशा कार्यक्रमासाठी पनवेलमधले सगळे ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित नागरिक देखील उपस्थित आहेत. मी नागरिक पहिले म्हणेन, कारण गुणे सरांना तर आपण नाव एक चांगलंच ठेवलंय, ते सगळ्या लहानांपासून थोरल्यांपर्यंत माहिती आहे. गरिबांचा दैवत म्हणून त्यांना नाव पडलेलं आहे आणि त्यांच्या केलेल्या कामाच्या कर्तृत्वावर पडलेलं आहे. त्यामुळे मी गुणे सर, मुल्ला सर, आमचे मंगेशजी परुळेकर सर, लोकमतचे पदाधिकारी सगळे आणि आमचे मित्र प्रथमेशजी सोमण, आमच्या दीदी आणि सगळीच मंडळी आणि ज्यांनी आपल्याला बसण्याची व्यवस्था केली ते देखील इथे आहेत. हे सगळ्या गोष्टींचा समेळ पत्रकार बंधू, मला वाटते सगळे आज दिसत आहेत, तुम्हाला घाबरूनच सगळे इकडे आले असं वाटतंय असं मला म्हणाला आणि जोरदार हसले सगळे. म्हणजे एकदा ते देखील वाक्य खरं, परंतु हसण्याचा भाग वेगळा राहिला. हे सगळे तुम्ही चांगलं काम करताय त्या कौतुकाची थाप द्यायला इथे सगळेजण आले, यासाठी देखील तुमचं मनापासून मी कौतुक करतो. आणि आजच्या दिवशी तुम्ही या लहान चिमुकल्यांना त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी किंवा घरातील काही गरज असेल तर ते कुठे जाण्यासाठी आपण सायकल त्यांना देताय. आणि नवीन सायकल म्हणजे आज सायकल खरेदीला जायचं तर या 7-8, 10 हजार शिवाय सायकल मिळत नाही. आणि अशा परिस्थितीत तुम्ही 30 सायकल, मला वाटतं 30 सायकल देताय, 33 सायकल तुम्ही देताय, म्हणजे ही काही सोपी गोष्ट नाहीये. 33 सायकल आणि नुसता आकडा जरी बघितला तर ते लगेच लाखांमध्ये आकडा तो जातो. आणि या सायकल तुम्ही खरोखर मेहनत घेऊन, कारण आम्ही तुम्हाला लहानपणापासून बघतोय. आज आमच्या कुरगुडेंचा वाढदिवस देखील आहे, विचारलं वय किती तर 54 सांगितलं. खरोखर ते वाटतात का सर, तुम्हीच सांगा, 54 वर्षाचे पत्रकार झाले. आणि खरोखर मी पूर्णतः तुम्हाला आज वेगळ्या माध्यमातून बोलते, अजिबात राजकीय किंवा याच्यातून बोलत नाहीये. ही सगळी मंडळी आम्ही तर प्रथमेश आम्ही लहानापासून शाळेपासून तुम्ही बघताय, मंगेश शेठना आम्ही हिरो म्हणून बघायचो, ते आज आपल्या पुढे चांगले म्हणजे आदर्श आहे. म्हणजे अजिबात मी अजिबात याच्यावर बोलत नाही. मुल्ला साहेबांना आपण नगराध्यक्ष म्हणून बघितलंय, गुणे सरांना तर आपण म्हणजे मी त्यांची एकच आठवण सांगेन की त्यांची एक वेळ अशी होती, मी रात्री 2:15 की 2:30 वाजता गेलो, 2:30 2:45ला मी आणि मला वाटतं ते रवींद्र भगत होते आणि सर ओपीडी चालू होती आणि ओपीडी चक्क त्या उरणच्या महिला होत्या तिथे आणि ओपीडी चक्क सरांना असे डोळे असे झापत होते, म्हणजे तरी सुद्धा ते ओपीडी मध्ये आहेत. म्हणजे खरोखर यांच्यासाठी तर एकदा जोरदार टाळ्याच झाल्या पाहिजे. आणि देशात नाही तर विदेशात जाऊन, ते पण गरीब देशांमध्ये विदेशात जाऊन ते कार्यरत आहेत. तुम्ही बघताय भारताच्या कानाकोपऱ्यात तर आहेतच, परंतु परदेशात जाऊन देखील किती शस्त्रक्रिया केल्या त्यांची गणती तर त्यांना सुद्धा नसेल, परंतु खरोखर हे असं पनवेलला भाग्य लाभलंय यासाठी देखील मनोस्वी आनंद आम्हाला होतो. आणि पुढील वाटचालीसाठी सर तुम्हाला उदंड आयुष्य या सगळ्याच मंडळींना लाभू दे ही परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. आणि मुलांनो तुम्हाला एकच सांगतो, हे मला सुद्धा कधी वाटलं नव्हतं की असं स्टेजवर येऊन कधी मी भाषण करेन, परंतु ही सायकल मिळाले, पत्रकार बंधूंकडनं मिळाले, देशाचा तिसरा आधारस्तंभ असलेल्या सगळ्या मंडळींकडनं मिळाले, तर तुम्ही याचा वापर चांगल्यासाठी करा, नक्कीच तुम्ही कराल, परंतु आपल्या आई वडिलांचं, आपल्या कुटुंबाचं आणि भारत देशाचं नाव पुढे जाण्यासाठी तुम्ही या सायकलचा वापर करा. एवढ्याच शुभेच्छा आजच्या दिनी मी तुम्हाला देतो आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.